लेकिन आएगा तो मोदी ही.
फिर एक बार.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मित्रमैत्रिणींनो, चला तर भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कुंडलीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी इथे त्यांची कुंडली मी मांडत आहे. जन्मलग्न कुंडली इथे मांडत आहे. नरेंद्र मोदीजी यांचा जन्म वडनगर मेहसाणा गावात गुजरातमध्ये झाला. साधारणपणे दुपारी बाराच्या सुमारास त्यांचा जन्म झाला आणि जन्मतारीख आहे सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास. याप्रमाणे इथे वृश्चिक लग्न येते. तर आपण इथे मांडून घेणार आहोत वृश्चिक लग्न. याप्रमाणे आपण आधी सर्व घरं भरणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, वृश्चिक लग्न आणि या लग्नात चंद्र आणि मंगळ यांची युती झाली आहे. आपण सुरुवातीला सर्व स्थानांमध्ये ग्रह लिहून घेऊया. चतुर्थात गुरु आहे, पंचमात राहू आहे, पंचमात राहू आहे, इथे अष्टमात हर्षल आहे, भाग्यस्थानात भाग्यस्थानात प्लुटो आहे, कर्मस्थानामध्ये शुक्र आणि शनी आहेत.
यानंतर लाभस्थानामध्ये नेपच्यून, त्यानंतर केतू, बुध आणि रवी हे ग्रह आहेत. मित्रमैत्रिणींनो, जर आपण बघितलं तर इथे बुध उच्चीचा आहे स्वराशीत, कन्या राशीत बुध उच्चीचा असतो. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण इथे पूर्ण कुंडली मांडून घेतली आहे. आता आपण कुंडलीतील ग्रह विश्लेषण करणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, जर आपण बघितले तर वृश्चिक लग्न आणि वृश्चिक रास आहे आणि अनुराधा नक्षत्रावर नरेंद्रजी मोदी यांचा जन्म झाला आहे. आपण जर बघितले तर लग्नेश मंगळ लग्नात बसला आहे आणि तो स्वराशीत म्हणजे वृश्चिक राशीत बसला आहे आणि हे केंद्रस्थान आहे. यामुळे इथे रुचक योग बनला आहे, जो राजयोग बनला आहे. पंचमहापुरुष योगांपैकी एक हा रुचक योग हा राजयोग आहे. यानंतर जर आपण पाहिले तर भाग्येश चंद्र हा लग्नी बसलाय, जो लग्नेशाबरोबर युती करत आहे. इथे वृश्चिक राशीत चंद्र हा नीच असतो हे प्रत्येकाला माहीत आहे, पण स्वतः तो लग्नेशाबरोबर युती करतोय, त्यामुळे इथे नीचभंग राजयोग आपण याला बोलू शकतो. हा दुसऱ्या प्रकारचा राजयोग इथे झाला आहे. त्यामुळे लग्नस्थान आणि लग्नेश इथे बलवान झाले आहेत. मित्रमैत्रिणींनो, जेव्हा एखाद्याच्या कुंडलीमध्ये लग्नेश लग्नी स्वराशीत केंद्रात आणि मंगळासारखा अग्नितत्वाचा ग्रह बलवान आहे, तेव्हा अशा जन्मयोगावर जन्मलेले, अशा लग्नावर जन्मलेले व्यक्ती हे निडर, स्वतंत्र विचाराचे असतात आणि इथे लग्नेश बलवान असल्यामुळे यांना आत्मविश्वास उच्चतम आणि इच्छाशक्ती ह्यांची प्रबळ असते. आणि हा मंगळ हिंमत, शक्ती, पराक्रम, दृढ निश्चय या सर्व गोष्टी प्रदान करतो. आजही वयाचा विचार करता नरेंद्रजी मोदी यांचा उत्साह पाहिल्यास ज्या ग्रहाने त्यांना बलवान बनवले आहे तो म्हणजे मंगळ, कारण हा अग्नितत्वाचा ग्रह लग्नी बसला आहे. मित्रमैत्रिणींनो, असे लोक फार महत्त्वाकांक्षी असतात, जे नेतृत्व करतात. अधिकार वर्चस्व या मंगळानेच दिले आहे. महत्त्वाकांक्षी असल्यामुळे हे लोक जे विचार करतात ते पूर्णत्वास नेतात, त्याशिवाय त्यांना चैन पडत नाही.
मित्रमैत्रिणींनो, जर आपण पाहिले मोदीजींच्या कुंडलीमध्ये बुधादित्य योग, गजकेसरी योग, शंख योग, भेरी योग, मुसळ योग, नीचभंग राजयोग, रुचक योग अशा प्रकारचे आपल्याला राजयोग पाहायला मिळतील, ज्यामुळे आज ते भारताचे पंतप्रधान बनले आहेत आणि एवढ्या मोठ्या पदावर ते विराजमान आहेत. मित्रमैत्रिणींनो, नीचभंग राजयोगामुळे त्यांनी जीवनामध्ये बालपणात खडतर संघर्षात्मक परिस्थितीचा सामना केला आणि जेव्हा एखाद्याच्या कुंडलीमध्ये नीचभंग राजयोग असतो तेव्हा एकदम खालावलेल्या स्थितीतून खडतर प्रवासयोग त्यांना राजयोगाकडे घेऊन जातो. हे नीचभंग राजयोगाचे वैशिष्ट्य आहे जे आपल्याला नरेंद्रजी मोदी यांच्या कुंडलीमध्ये दिसत आहे. मित्रमैत्रिणींनो, यानंतर आपण पुढे जाऊया. चतुर्थामध्ये गुरु हा शनीच्या कुंभ राशीत बसला आहे. मित्रमैत्रिणींनो, गुरु हा केंद्रस्थानी असून जर आपण पाहिले गुरुची पाचवी दृष्टी ही अष्टमावर, त्यानंतर दशमावर आणि व्ययस्थान जे राजनीतीचे स्थान आहे त्यावर पडते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रमैत्रिणींनो, जर आपण पाहिले तर पंचमात राहू हा गुरुच्या मीन राशीत असून तो लाभस्थानावर दृष्टी टाकतो. अर्थात लाभस्थानात जे ग्रह स्थित आहे त्यांच्यावर दृष्टी टाकतो, ज्यामुळे राजकारणात लाभप्राप्ती इथे दिसून येते. आणि हाच पंचमातील राहू ह्याची सप्तम दृष्टी सत्ताकारक रवी यावर पडते. तसंच लाभेश बुधावरही याची दृष्टी पडत आहे. मित्रमैत्रिणींनो, राहूची पंचम दृष्टी ही भाग्यस्थानावर पडते, त्यानंतर लाभस्थानावर आणि शेवटी लग्नस्थानातील चंद्र आणि मंगळ युतीवर पडत आहे. यामुळे लग्नेश आणि भाग्येश हे बलवान झाले आणि चंद्रमंगळ युती ही लक्ष्मीनारायण योगही घडवत आहे. मित्रमैत्रिणींनो, यानंतर आपण पाहिले तर प्लुटो हा भाग्यात अधिकार वर्चस्व योग मिळवून देतो. अशा लोकांना मोठे संस्थाचे संस्थापक पद प्राप्त होते. मित्रमैत्रिणींनो, यानंतर जर आपण पाहिले तर कर्मस्थानात कर्माचा कारक शनी हा विराजमान आहे आणि हा सप्तमेश शुक्र, व्यय शुक्र याबरोबर युती करत आहे आणि ही युती सिंह राशीत रवीच्या जो सत्तेचा कारक ग्रह आहे त्याच्या राशीमध्ये होत आहे. हा शनी चतुर्थ स्थित कुंभ राशी जी त्याची स्वतःची राशी आहे अशा स्वतःच्या राशीला सप्तम दृष्टीने पाहतो आहे, ज्यामुळे चतुर्थ स्थान आणि गुरु हे बलवान झाले आहेत. मित्रमैत्रिणींनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनी हा कर्माचा कारक कर्मस्थानातच विराजमान असल्याने या शनीने मोदीजींच्या कुंडलीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
जर आपण पाहिले तर मंगळ आणि शनी हे दोन ग्रह मोदीजींच्या कुंडलीमध्ये विशेष महत्त्वाचे ठरले आहेत. आणि सध्या जर आपण पाहिले तर मंगळ महादशेतच शनी अंतर्दशा चालू आहे. मित्रमैत्रिणींनो, याबद्दल आपण पुढे जाणून घेणारच आहोत. गुरु आणि शनी हे एकमेकांवर दृष्टी टाकत आहेत. मित्रमैत्रिणींनो, शनी हा उत्तरा फाल्गुनी या रवीच्या नक्षत्रात आहे आणि बुध हा सुद्धा उत्तरा फाल्गुनी या रवीच्या नक्षत्रातच विराजमान आहे. मित्रमैत्रिणींनो, जर आपण पाहिले तर लाभस्थानामध्ये बुध, रवी, केतू आणि नेपच्यून हे कन्या राशीत विराजमान आहेत. लाभेश स्वतः लाभस्थानात उच्चीचा आहे आणि तो कर्मेशाबरोबर युती करत आहे. यामुळे सत्तेचा कारक रवी हा लाभस्थान कर्माने लाभप्राप्ती इथे दिसून येते. त्यामुळे नरेंद्रजी मोदींनी जे काही कर्म केले त्याचं लाभप्राप्ती नक्कीच त्यांना इथे मिळवून देत आहे, ज्यामुळे सत्तेमध्ये आज ते महत्त्वाच्या पदावर भूमिका बजावत आहेत. मित्रमैत्रिणींनो, आणि जर आपण पाहिले तर चंद्रमंगळ लग्नी असलेले हे या लाभस्थानातील बुध रवीशी लाभयोग करत आहेत. त्यानंतर इथेही शुक्र शनी हर्षल यांचा लाभयोग होत आहे. मित्रमैत्रिणींनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगळ याची चतुर्थ दृष्टी गुरुवर पडत आहे. त्यानंतर त्याची सप्तम दृष्टी सप्तमावर पडत आहे आणि अष्टम दृष्टी ही हर्षलवर पडत आहे. यामुळे जीवनात कितीही खडतर परिस्थिती आली तरी त्याचा सामना मोदीजींनी केला आहे. हर्षल हा अचानकपणे निर्माण झालेल्या अरिष्टांना, अचानकपणे जे काही संकट निर्माण झाली त्यांना मोदीजींनी सडेतोड उत्तर दिले आहे. कारण मंगळाची अग्नितत्व ग्रहाची लग्नेशाची दृष्टी ही अष्टमावर पडली आहे. अष्टम स्थानावरनं अडचणी, अरिष्ट यांचा विचार केला जातो आणि सप्तम स्थान विरोधी पक्ष, विरोधक यांच्यावरही त्यांनी वेळोवेळी मात केली आहे आणि ते पुढे गेले आहेत. मित्रमैत्रिणींनो, इथे जर बघितले तर चंद्र हा जनतेचा कारक आहे आणि चंद्र हा लग्नेशाबरोबर लग्नी युती करत आहे. ही गोष्ट एक सकारात्मक आहे, ज्यामुळे मोदीजी बऱ्याच लोकांमध्ये अजूनही लोकप्रिय आहेत. मित्रमैत्रिणींनो, जर आपण पाहिले तर मोदीजी हे अत्यंत धार्मिक कार्यामध्ये रुची असणारे, धार्मिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे व्यक्ती आहेत. कारण त्यांच्या धर्मत्रिकोणाचा विचार केल्यास मंगळ, गुरु आणि चंद्र हे महत्त्वाची भूमिका बजावतात.
जी केंद्रस्थानातच आहेत आणि शुभयोगात आहेत. इथे जर आपण पाहिले तर मंगळ आणि गुरु यांचा नक्षत्र परिवर्तन योग होत आहे. म्हणजेच गुरु हा मंगळाच्या धनिष्ठा नक्षत्रात आणि मंगळ हा गुरुच्या विशाखा नक्षत्रात विराजमान आहे. अशा प्रकारे यांचे नक्षत्र परिवर्तन ही दिसत आहे. मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच वेळा लाभस्थानातील नेपच्यून आणि केतूमुळे नरेंद्रजी मोदी यांना फसगत होऊन नुकसानही भोगावे लागले असेल. कधी कधी त्यांचे निर्णयही चुकीचे ठरले असतील, पण लाभेशामुळे त्यांनी त्या गोष्टीवर मात केली असेल. मित्रमैत्रिणींनो, अंकज्योतिष याचा विचार केल्यास नरेंद्रजी मोदी यांची जन्मतारीख सतरा आहे आणि त्याची बेरीज सात आणि एक आठ अशी आहे. त्यामुळे त्यांचा मूल्यांक आठ आहे. आणि दोन हजार चोवीस या वर्षाचा विचार केल्यास दोन हजार चोवीस या वर्षाची बेरीजही आठ येते. यामुळे आठ हा अंक शनीच्या अधिपत्याखाली येतो. त्यामुळे सध्याही त्यांच्या कुंडलीमध्ये शनी अंतर्दशा चालू आहे आणि शनी कर्मस्थानात विराजमान आहे. मित्रमैत्रिणींनो, दोन हजार चौदामध्ये जेव्हा शनीची साडेसाती चालू होती तेव्हाही ते भारताचे पंतप्रधान बनले आणि आताही त्यांना मंगळ महादशेत शनी अंतर्दशा चालू आहे आणि सध्याही दोन हजार चोवीस हे शनीचेच वर्ष चालू आहे. मित्रमैत्रिणींनो, दोन हजार चोवीस हे वर्ष शनीच्या अधिपत्याखाली येते व नरेंद्रजी मोदी यांचा मूल्यांकही आठ आहे. यामुळे दोन हजार चोवीस हे वर्ष त्यांच्यासाठी नक्कीच यशदायी ठरणार आहे, यात शंका नाही. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना नक्कीच विजय मिळणार आहे आणि ते तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून विराजमान होतील, यात शंकाच नाही. हे आपण या कुंडलीवरून पाहिले आहे. मित्रमैत्रिणींनो, मूळ कुंडलीवरून आपण हे विश्लेषण पाहिले. नवमांशाचा विचार केल्यास मंगळ हा कर्क नवमांशी लग्नी आहे, शनी हा धनु नवमांशी षष्ठात आहे. मित्रमैत्रिणींनो, नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून मंगळ महादशा सुरू झाली. त्यामुळे लग्नेश मंगळाने फार मोठी भूमिका बजावली आहे आणि एप्रिल दोन हजार चोवीसला गुरु अंतर्दशा संपली. सध्या मंगळ महादशेत शनी अंतर्दशा चालू आहे, म्हणजेच लग्नेश आणि पराक्रमेश चतुर्थेशाची दशा चालू आहे आणि ही दशा दोन हजार पंचवीस ला संपणार आहे. मित्रमैत्रिणींनो, बऱ्याच लोकांना हा प्रश्न होता की नरेंद्रजी मोदी हे पाच वर्ष पंतप्रधानपद बजावतील का? तर या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे, कारण मे दोन हजार सव्वीस हा काळ त्यांच्यासाठी सावधानता काळ आहे. मे दोन हजार सव्वीस ते ऑक्टोबर दोन हजार सव्वीस या काळात विशेष सावधानता आहे मित्रमैत्रिणींनो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ती अशी की शनी अंतर्दशा ही मे दोन हजार पंचवीसला संपते आहे. त्यामुळे नरेंद्रजी मोदी हे मे दोन हजार पंचवीस पर्यंत भारताचे पंतप्रधान या पदावर राहतील, पण त्यानंतर पुढे तीन ते चार महिन्याच्या अंतरानंतर भारताचे पंतप्रधान दुसरे असतील. हे तुम्हाला आतापर्यंत कुणी सांगितले नसेल, पण या खऱ्या गोष्टी आहेत आणि भविष्यात आपल्याला या गोष्टी नक्कीच समजतील.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.